Loksabha निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. मात्र राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीचा जागावाटपाचा तिढा काही सुटताना दिसत नाही. दोन्ही बाजून बैठकांचा सिलसिला सुरूच आहे. दरम्यान काही जागांवर बाजूने राजकीय डावपेच आखले जात आहे. त्यातली एक जागा Kolhapur ची आहे. Kolhapur loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या टाकलेला डाव लक्षात घेत महायुतीकडून samarjit ghatge यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. याबाबत बोलताना samarjit ghatge यांनी म्हटलं की, Kolhapur लोकसभेचा उमेदवार कोण होणार हा दिल्लीचा निर्णय आहे. पक्ष जो उमेदवार ठरवेल त्या उमेदवाराला उच्चांकी मतांनी निवडून आणण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. माझ्या उमेदवारीबद्दलची चर्चा दिल्लीत ठरू दे, गल्लीत याविषयी चर्चा करायला नको. दिल्लीत जे ठरेल त्याप्रमाणे आपण भविष्यकाळात काम करू. आपल्या लोकांची अशीच सेवा करण्याची संधी शाहू महाराजांचं जनक घराणं म्हणून मला मिळावी, असं भाजप नेते samarjit ghatge यांनी म्हटलं आहे. दिल्लीचं माझ्यावर जास्त प्रेम आहे, असं सूचक वक्तव्य samarjit ghatge यांनी केलं आहे. देशाचा संपूर्ण विकास हा मोदीजी यांच्यामुळेच झाला आहे. त्यामुळे आपकी बार चारशे पार हा संदेश घेऊन निवडणुकीत सामोरे जाणार. माझ्यावर वैयक्तिक प्रेम असल्यामुळे पदाधिकारी काही घोषणा करतात, मात्र पक्ष शिष्टाचार हा महत्त्वाचा आहे, असंही समरजित यांनी म्हटलं. Kolhapur ची जागा महायुतीत शिवसेनेच्या वाट्याला आली तर samarjit ghatge यांना शिवसेनेतून उमेदवारी दिली जाऊ शकते. samarjit ghatge यांच्यासह dhananjay mahadik यांच्या नावाचीही सध्या चर्चा आहे. मात्र या संदर्भात अधिकृत माहिती अद्याप कुणीही दिली नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.